नमस्कार, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यात गेल्या दोन ते तीन दिवसापासून अवकाळी पावसाने राज्याच्या विविध भागात हजेरी लावली आहे आणि त्यामुळे उन्हाचा तडाखा काहीसा कमी होऊन आपल्याला वातावरणामध्ये गारवा आणि उष्णतेत कमी झालेली पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात पुन्हा एकदा पूर्वमोसमी पाऊस हजेरी लावणार असा अंदाज देण्यात आलेला होता. तर दिनांक बारा तारखेला म्हणजे आज vidarbha तील बहुतांश जिल्ह्यांमध्ये ऑरेंज आणि येलो अलर्ट हा हवामान विभागातर्फे जारी करण्यात आला. तर याचबद्दल सविस्तरपणे आज आपण जाणून घेणार आहोत आणि पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पूर्वमोसमी पाऊस हा हजेरी लावणार आहे. त्यासाठी एक नम्र विनंती, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पूर्वमोसमी पावसाच्या सरींनी तडाखा दिला आणि पावसाळी वात वातावरणामुळे उन्हाळी चटक्यापासून काहीसाच दिलासा मिळाला आहे. तर आता सर्वात आधी आपण पाहूयात की राज्यामध्ये वादळी गारपिटीच्या पावसाचा इशारा हा कोणकोणत्या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील पुणे, सातारा, लातूर, नांदेड, अकोला, त्यासोबत अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या vidarbha, पश्चिम maharashtra आणि marathwada तील जिल्ह्यांमध्ये वादळी पावसासह विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. सोबतच राज्यातील इतर काही जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट हा हवामान विभागाने जारी केला. तर ते जिल्हे कोणते आता ते पाहूयात. राज्यातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नंदुरबार हे कोकण विभागातील सर्व जिल्हे, सोबतच धुळे, जळगाव, नाशिक हे पश्चिम maharashtra माफ करा खानदेशातील जिल्हे आणि नगर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, त्यासोबत धाराशिव, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया हे vidarbha तसेच marathwada तील जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांना हवामान विभागाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की अमरावती जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात ही झालेली आहे आणि पूर्वमोसमी पाऊस हा निश्चितच शहर शहर तसेच जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये हजेरी लावत आहे. तर सोबतच आपण सांगितलेल्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज दिवसभरात आणि मध्यरात्रीपर्यंत हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या भागातही पाऊस झाला किंवा नाही हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला लाईक करून व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि जर यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.